निवडणूक काळात केलेल्या लोकोपयोगी योजनांच्या घोषणांची पूर्तता, विस्कटलेली आर्थिक घडी यामुळे राज्यावरच्या कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. परिणामी जून अखेरीला कर्जाचा आकडा 8,55,397 कोटी रुपयांवर पोहोचलाय. त्यात सुद्धा आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतच सरकारने 24,000 कोटींचं कर्ज घेतलंय आणि त्यामुळे वर्षाअखेर कर्जाचा आकडा 9,32,242 कोटींवर पोहोचण्याचा अंदाज वित्त विभागाकडून वर्तवण्यात आलाय. तर राज्य सरकारला स्थूल उत्पन्नाच्या तुलनेत जास्तीत जास्त 25% कर्ज घेता येतं. आर्थिक वर्षात आतापर्यंत त्या मर्यादेच्या 18% कर्ज घेण्यात आलं. केंद्र सरकारने 2025-26 या आर्थिक वर्षात राज्य सरकारला 1,46,000 कोटी 687 कोटी रुपये इतक्या कर्जाला परवानगी दिली. पहिल्या 9 महिन्यांसाठी 99,000 कोटी रुपयांचं कर्ज उभारलं जाणार. त्यामुळे राज्य सरकारवर कर्जाचा बोजा हा वाढतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, राज्यावर कर्जाचा बोजा हा वाढताना दिसतोय, नेमकी काय कारण असेल या मागची?
काही मुख्यत्वे एक लक्षात घ्या की जेव्हा आरबीआय देशातल्या सगळ्या राज्यांचा आढावा घेऊन सांगतं तेव्हा महाराष्ट्रातल्या स्थितीबद्दल आरबीआय नेहमी समाधान व्यक्त करते, कारण आपला जो जीएसडीपी आणि आरबीआयने घालून दिलेली कर्ज मर्यादा आहे त्याच्यामध्येच तो आहे. अगदी विरोधी पक्षातले मोठे नेते जसं पृथ्वीराज चव्हाण जे Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत तेही म्हणतात की राज्य सरकारवरती जो कर्जाचा बोजा आहे तो आरबीआयने घालून दिलेल्या मर्यादेच्या आतमध्येच आहे. आणि Maharashtra हे असं एकमेव राज्य आहे की जे मिलियन्समध्ये आता जी ट्रिलियन economy ची गोष्ट केली जाते आहे तर 1 ट्रिलियन economy कडे वाटचाल करणारं राज्य आहे. हे असून सुद्धा राज्य सरकारवरती कर्जाचा बोजा वाढतो आहे हे निश्चितच आहे, कारण एकतर आपण वेगळ्या पद्धतीच्या सामाजिक योजना खूप मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुरू केलेल्या आहेत आणि त्या योजनेमध्ये वर्षानुवर्ष आता वाढच होताना दिसते आहे, कारण लाभार्थ्यांची संख्या कमी होत नाहीये, नवीन योजना आणल्या जातात, शेतकऱ्यांना तुम्ही वीज बिल माफी दिली त्याच्याबद्दल सरकारचं वेगळं असं आकलन होतं, म्हणजे किंवा लाडकी बहीण योजना असेल किंवा पंतप्रधानांच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जात आहेत, तर सामाजिक जो अधिभाराचा भाग आहे तो आहेच. दुसरीकडे राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये ज्याला कॅपेक्स आपण म्हणतो ती भांडवली गुंतवणूक तीही मोठ्या प्रमाणामध्ये करत आहे. आणि माझी माहिती अशी आहे की रिव्हर्स इकॉनॉमिक्सचा पण प्रयत्न सुरू आहे, म्हणजे एखाद्या प्रकल्पासंदर्भामध्ये एक विशिष्ट रक्कम कशा पद्धतीने उभा करायची आणि त्यातनं तुम्हाला कशा पद्धतीनं रेव्हेन्यू जनरेशन होईल. आता समृद्धी महामार्ग हे त्याचं मोठं उदाहरण आहे की समृद्धी महामार्गासाठी जेवढी सरकारनं गुंतवणूक केली होती त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीत सरकारला त्याचा परतावा मिळेल असं म्हणतात, पण त्यासाठी तुम्हाला पायाभूत सुविधेवरती मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करावी लागेल जे सरकार करत आहे. आणि म्हणून राज्य सरकारवरती ह्या 3-4 कारणामुळे कर्जाचा बोजा वाढतोय. खरं म्हणजे एक केंद्र सरकारचा कायदा आहे की फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी आणि बजेटरी मॅनेजमेंट, ज्याला FRBM आपण म्हणतो, त्या कायद्याप्रमाणे ज्या सरकारांनी आपल्या राज्याच्या अर्थकारणाची नीट गणिती जुळवलेली नाहीये त्यांना केंद्र सरकारकडनं मिळालेल्या अनुदानामध्ये सुद्धा कपात केली जाते किंवा त्यांना अर्थमंत्र्यांना जबाबदार धरलं जातं. अशी स्थिती Maharashtra मध्ये अद्याप तरी आलेली नाही किंवा ओव्हरड्राफ्ट अलीकडे बंद झालेला आहे. असं असूनही Maharashtra वरच्या कर्जाचा बोजा वाढतो आहे या विरोधकांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे. परंतु तो कर्जाचा बोजा अनुत्पादक स्वरूपाच्या गोष्टीसाठी किती आणि उत्पादित स्वरूपाच्या गोष्टीसाठी किती ह्याबद्दल विचार केला तर उत्पादित स्वरूपाची कामं बरीच आहेत.
निश्चितच. धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.